नमस्कार मित्रांनो, आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी गेलो होतो dollhouse कटिंग करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये दोन पार्ट मी घेऊन आलो हातातून आणि बाकीचे ते गाडीमधून येणार आहेत नंतर. तर आता मी त्या डॉल हाऊसचं कटिंग करतो आहे, कटिंग करायला चालू केलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर बघा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी घरी आलो आणि आज तुम्ही बघितलं एवढं काम झालेलं आहे. आता उरलेलं काम उद्या करणार आहे, कारण काय फेविकॉल लावल्यानंतर त्याला सुकायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे आता ते लावून सगळं सुकत ठेवलेलं आहे. बाकीचं उद्या काम चालू करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.